बेडशीट कुठे?
येतच आहे तुमच्या कपड्यात. हाय, हॅलो, नमस्कार. मी साक्षी शिंदे आणि पुन्हा एकदा मी माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप सारं स्वागत करते. आणि आपल्या खूप दिवसानंतर म्हणण्यापेक्षा खूप महिन्यानंतर आता व्लॉग येणार आहे आणि आज खूप दिवसानंतरच मी आज व्लॉग बनवते आहे. तर आज व्लॉग बनवण्याचं रिझन असं की आज मम्मी आली आहे गावाकडून. मम्मी आणि शंभू आलेला आहे गावाकडून. म्हणजे ते कालच आले होते, पण काल ते ट्रॅव्हलिंगमुळं पण खूप जास्त थकलेले आणि आल्यावर पण आराम केला. त्याच्यानंतर मम्मीला खूप साऱ्या जणी इथल्या माझ्या मैत्रिणी भेटायला आलेल्या, त्याच्यामुळे वेळ कसा निघून गेला तेच समजलं नाही. मग काल ब्लॉग बनवायलाच नाही झालं. तर मग आज मी तो ब्लॉग घेते आहे. तर मम्मीने बरंच काही काही आणलेलं आहे गावाकडून. तर चला मी तुम्हाला दाखवते की मम्मीने गावाकडून काय काय आणलेले ते. आणि इकडे बघा मम्मी बसलेली आहे आणि जो छोटा आई असतो माझ्यासोबत तो आताच झोपलाय. खूप खेळतोय, आल्यापासून खालीच येतो. कारण शंभू आणि मम्मी आली आहे आणि शंभूसोबत इतका त्याचं आता हे लागलंय की खूप छान छान खेळतोय मम्मीसोबत. आणि आता तो झोपून गेलाय. आणि आता आपण बघूया की मम्मीने काय काय आणलंय. ते तुम्ही बघू शकता, एवढं सगळं सामान इथं ठेवलंय. तरी मी फक्त प्लेटमध्ये काढून ठेवलंय सगळं सामान, कारण मग हे खूपच मोठं झालं असतं. त्याच्यामुळं सगळं प्लेटमध्ये असं थोडं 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 भरून ठेवलंय. तर चला, तर ये शंभू जवळ. बोला, you happy anniversary, anniversary, happy anniversary aunty, Sakshi, uncle ji, आ जाओ जल्दी. ओहो बेटू बेटू बेटू, इसको खा लूं? बस बस बस. तर बघा फायनली आम्ही पोहोचलो. म्हणजेच मम्मीला घ्यायला आलतो, पण एका ठिकाणी थांबलेलो. आणि त्याच्यानंतर मम्मी पप्पाला, मम्मीला घेतलं, शंभूला घेतलं आणि मग आम्ही हॉटेलमध्ये गेलो. कारण सकाळ सकाळ लवकर आली ती मम्मी आणि आम्ही दोघं पण पिकअप करायला आलेलो. तर त्याच्यामुळं नंतर आम्ही हॉटेलमध्ये गेलो आणि तिथून ऑर्डर घेतली.
सुरुवात आपण करूया. आपला आता उन्हाळा आहे आणि सगळ्यांना आवडणारा म्हणजेच आंबा, कैरी. तर आंबे खराब झाले असते घरून येताना, तर मम्मीने मस्त अशा कैऱ्या आणलेल्या आहेत, कारण मम्मी म्हणली इथं आल्यावरच तुला लोणचं वगैरे घालून देते. तर ह्या सुंदर अशा कैऱ्या आणलेल्या आहेत. त्याच्यानंतर बघा तुम्ही, ही आळूची पानं मम्मी घेऊन आली, कारण तिला माहिती आहे मला वडी खूप जास्त आवडते. आता जरा पिवळसर कलर झाला आहे, कारण 2-3 दिवस झालं ती ट्रॅव्हलिंगमध्ये होती. त्याच्यानंतर शेवग्याच्या शेंगा आणलेल्या आहेत, आपल्याच झाडाच्या आहेत, ह्या रानातून आणलेल्या आहेत. त्याच्यानंतर हे आंबे तुम्ही बघू शकता, पिकलेले आंबे आणले आहेत, पण असं पिकलेत जास्त येलो असे झालेले आहेत बघा, तरी पण मम्मी असे पण आंबे घेऊन आलेली आहे. त्याच्यानंतर हे सगळे फ्रूट्स आहेत आणि हे सगळं आत्ता बघा खाण्याचं सामान तुम्हाला दाखवते. चकली, त्याच्यानंतर ही आहे भाकरवडी, चिवडा, करंजी, मैसूर पाक आणि हे काय ग पाडव्यासाठी गाठ्या, त्या पण मम्मी घेऊन आली. लाडू, हे डिंक लाडू आणि ही आहे आपली शंकरपाळी. त्याच्यानंतर गावाकडून आता तुम्हाला दाखवते, मम्मी पीठ पण घेऊन आली आहे गावाकडून, कारण इकडं आटाच खावा लागतो, आपल्या इकडं असं काही भेटत नाही आणि खूप असं कमी ज्वारी वगैरे भेटते, पण इकडचं ज्वारी वगैरे काहीच चांगली नाही आहे, भाकरी पण बनत नाही आणि जरी भाकरी बनली तर पूर्ण काळी भाकरी बनते. त्याच्यामुळं मम्मी ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ आणि गव्हाचं पण पीठ घेऊन आलेली आहे. आणि याच्यामध्ये सगळ्या अशा कुरवड्या, भातोड्या, नंतर खीर बनवण्यासाठी ह्या खिरीचं सामान वगैरे आणलेलं खीर. आणि सगळ्यात फेवरेट म्हणजे हा आहे मुरांबा, तो घरून बनवून आणलेला आहे मम्मीने. आणि हे आपले चणे वगैरे आहेत, ही जवसाची चटणी आणलेली आहे आणि ह्या शेंगा आणलेल्या आहेत, तुम्ही शेंगा बघू शकता, ह्यात शेंगा आहेत. आणि गावाकडूनच आत्ता आमची ॲनिव्हर्सरी आहे, तर मम्मी गावाकडूनच गिफ्ट पण घेऊन आलेली आहे. जेव्हा गिफ्ट खोलणार आहे तेव्हाच आपण ह्याला दाखवूया खोलून, आत्ता मी फक्त तुम्हाला दाखवतीये. तर एवढं सगळं मम्मी गावाकडून घेऊन आलेली आहे आणि याच्यासोबत वांगी पण आणलेली, पण मम्मीला मी रात्री आल्याच वांग्याची भाजी बनवायला सांगितलेली, कारण मला खूप जास्त आवडतं वांगं. आणि मम्मी येता येता हैदराबादमध्ये थांबलेली, तेव्हा मम्मी फिरायला गेलेली आणि फिरायला गेल्यावर मम्मीने माझ्यासाठी या बांगड्या आणलेल्या आहेत. त्याच्यानंतर ही टिकल्याचं पॉकेट एक आणलंय आणि हा आणलेला आहे तो असा मेखला, तुम्हाला दाखवते.
तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. तर हे असं सगळं होतं मम्मीने आणलेलं गावाकडून सामान. सगळ्या वस्तू तर सगळं आवडीचं घेऊन आलेली आहे. जे जे मला आवडतं ते सगळं घेऊन आलेली आहे मम्मी. पण हे सगळं बघूनच मन भरलंय, हे सगळं बघूनच खायची इच्छा होत नाहीये, पण सगळंच घेऊन आलेली आहे. तर thank you mamma. आणि ती जास्त व्हिडिओमध्ये येत नाहीये, तिला जास्त आवडत नाही, त्याच्यामध्ये जरा वेळ थांबली आणि लगेच निघून गेली पलीकडच्या रूममध्ये. तर असा होता हा व्हिडिओ. हेच सांगायचं होतं की गावाकडून कोण आलं, तर गावाकडून मम्मी आणि शंभू आलेला आहे. शंभू म्हणजे माझा छोटा भाऊ. तर त्यांनीच आता सध्या व्हिडिओ पकडलाय, नाहीतर तो सुद्धा कॅमेऱ्यात आला असता आणि तो कधीच कॅमेऱ्यात येणार नाही. त्याला ह्याच्या अगोदर पण तो कधी आला नाही आणि आता इथून पुढे पण तो जास्त येणार नाही कधी कॅमेरामध्ये. असं लपून छपून थोडंसं घेतलं तरच तो कॅमेरामध्ये दिसेल, नाहीतर तो दिसणार नाही. तर त्याच्या हातातच आहे आता फोन. तर चला, तर आज आहे आपली ॲनिव्हर्सरी. तर ॲनिव्हर्सरीचा ब्लॉगसुद्धा खूप सुंदर असणार आहे, तो मी सकाळपासूनच स्टार्ट केलेला आहे. तर तो व्हिडिओसुद्धा बघा तुम्ही, दिवसभराचं काय झालं, काय काय झालं, कसं झालं ते. तर ते सुद्धा तुम्हाला तर व्हिडिओ संपण्यापूर्वी तुम्हाला हे सांगायचं होईल की म्हणजे जे मी ज्यांचे कोलॅबरेशन करते, प्रमोशन करते, ते पण माझे व्लॉग वगैरे बघतात. तर मी त्यांचेसुद्धा पेंडिंग ठेवलेले आहेत काही प्रमोशन. तर इथे हे पार्सल आहेत, मम्मी अजून पार्सल घेऊन येते. तर खूप सारे पार्सल झालेले आहेत मला प्रमोशनसाठी. काहींच्या वर्बल स्टोऱ्या झालेले आहेत, काहींचे राहिलेले आहेत, काहींचं अजून मी पार्सलच दाखवलेले नाही आहेत. तर या सगळ्या पार्सलचं आता मी हळूहळू कोलॅबरेशन करेल आणि आता आपले डेली व्लॉग येतील, तर मी डेली व्लॉगमध्ये कोणतं पार्सल कोणाकडून रिसीव्ह झाले हेही सांगेल. आता आज मी या पार्सलबद्दल तुम्हाला सांगेल की हे पण एक पार्सल मला रिसीव्ह झालेलं आहे बघा. रेडी टू वेअर साडी आहे, ब्लाऊज पूर्ण आपल्याला स्टिच येणार आहे शिवलेला आणि अशी पूर्ण ब्लाऊजला डिझाईन येणार आहे वर्क. प्लस साडी पण पूर्ण अशी आहे की साडीला मिऱ्या वगैरे अगोदरच केलेल्या आहेत. फक्त नॉर्मल साडीला आपल्याला इथं जे हुक दिलेलं आहे ते फक्त आपल्याला हुक अटॅच करायचे, तिथूनच पूर्ण साडी आपल्याला वेअर होतीये. प्लस त्याचा त्यांनी पदर जो दिलेला आहे तो त्यांचा पदर सुद्धा त्यांनी ऑलरेडी सेट करून दिलेला आहे, आपल्याला फक्त पिनअप लावायची आहे. तुम्ही पदर बघू शकता, खूप सुंदर पदर पण आहे. असं पूर्ण स्टिच करूनच त्यांनी दिलेलं आहे सगळं.
तर ही साडी आपल्याला सखी कलेक्शन यांच्याकडून रिसीव्ह झालेली आहे. मी त्यांचं डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर वगैरे देईल तुम्हाला, ज्यांना कोणाला घ्यायची असेल, कारण काहींचं इंस्टाग्राम नसतं किंवा काहींना कशी ऑर्डर करायची हे माहीत नसतं, तर मी त्यांचा मोबाईल नंबर वगैरे खाली देईल. तर तुम्ही ज्यांना कोणाला आवडली असेल, आणि ह्याचे फोटोज पण मी शेअर करेल व्हिडिओच्या लास्टला, ज्यांना कोणाला आवडलं असेल तर तुम्ही ही साडी नक्कीच घेऊ शकता. त्याच्यासोबत आपल्याला एक असा सुंदर असा बेल्ट पण रिसीव्ह होतो, ज्याने आपण सुंदर अशी साडी अटॅच करू शकतो. त्याच्यामुळे साडीचा लुक खूप सुंदर येतो. आणि आता उन्हाळा आहे आणि खूप लग्न सराई वगैरे चालू आहेत, लग्नाचा सीझन आहे आता, तर ज्यांना छोटे बेबी वगैरे असतील किंवा उन्हामध्ये आपल्याला काठपदर साड्या वेअर करायला किंवा त्याला सांभाळायला नको होतं, तर अशा साड्या खूप सुंदर आहेत की आपण normal sari ready to wear आहे, जास्त घालायला पण त्रास नाहीये आणि असं फिरायला पण त्रास नाहीये. खूप हलकी फुलकी आणि खूप रिच लुक देणारी साडी आहे. सो ज्यांना कोणाला घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता. त्याच्यानंतर हा एक चुडा आहे, तो पण मला रिसीव्ह झालेला आहे एका इंस्टाग्राम पेजकडून. जेव्हा मी त्याचं प्रमोशन करेल तेव्हा मी त्याचा ID ज्या त्या व्हिडिओमध्ये टॅग करेल तुम्हाला. आणि हे सुद्धा जे पार्सल आहे तर या पार्सलचं पण मी जेव्हा जेव्हा वेअर करेल साडी तेव्हा तेव्हा मी याच्या आयडिया प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल किंवा त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर पण देईल. ज्यांना कोणाला ऑर्डर करायचे ते ऑर्डर करू शकता. तर असा हा व्हिडिओ मी इथेच थांबवतीये. तर कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक कमेंट शेअर करा. धन्यवाद.